या आठवड्यात, दिवाळीनंतरच्या आठवड्यात नाशिक जिल्ह्यातल्या अनेक बाजार समित्यांमध्ये कांद्याचे बाजारभाव जे आहेत ते मागच्या आठवड्याच्या तुलनेत 50% किंवा 50% जास्त वाढलेले दिसून येतात. महाराष्ट्राचा विचार करता या आठवड्यात मागच्या आठवड्याच्या तुलनेत जिल्ह्याचे सरासरी जे बाजारभाव आहे एक साधारण 2 ते 3 जिल्हे वगळता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे वाढीचे कल दिसून येत आहेत. आणि राहिला प्रश्न महाराष्ट्रामधली दररोजची कांद्याची आवक, तर ती मागच्या तुलनेत किंवा मागच्या आठवड्याच्या किंवा दिवाळीच्या आधी जी आवक होती त्याच्या तुलनेत जवळपास 35 ते 40% त्यामध्ये घट दिसून येते. या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे 1 नोव्हेंबर, नवीन महिना सुरू होतोय आणि उद्यापासनं नवीन आठवडा सुरू होईल. या संदर्भात आपण मागच्या आठवड्याचा काही आढावा आपण बघत आहोत की कांद्याचे बाजारभाव कुठल्या मार्केटमधले किती वाढलेले आहेत, विशेषतः नाशिक जिल्ह्याचे, ते आपण बघणार आहोत. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठल्या जिल्ह्यामध्ये किती वाढ किंवा किती घट झालेली ते आपण बघणार आहोत. बाजार समित्यांमध्ये सगळ्या राज्यभरात किती आवक झाली ते आपण प्रत्येक दिवसांचं बघणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी चौथ्या टप्प्यामध्ये आपण कांद्याचे जे आजचे जे बाजारभाव आहे ते कसे आहेत ते आपण बघणार आहोत. जे चॅनलला नवीन आहे त्यांनी इथे सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन काही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल. उद्या एक महत्त्वाचा व्हिडिओ किंवा ज्याला अगदी स्फोटक माहिती म्हणता येईल अशा पद्धतीचा एक व्हिडिओ किंवा या विषयावर मी तुम्हाला काही सांगणार आहे ॲग्रो शिवारच्या माध्यमातून. त्यामुळे ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आता सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे व्हिडिओ बघता येतील. बाजारभावांची ताजी माहिती आपण व्हॉट्सअप चॅनलला देत असतो. पहिली कमेंट आहे तिथे तुम्ही व्हॉट्सअपच्या चॅनलची लिंक आहे, फेसबुकची लिंक आहे, तुम्ही तिथं सबस्क्राईब करू शकता. माझ्याशी थेट कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुम्ही फेसबुक मॅसेंजरच्या माध्यमातून करू शकता. अनेक शेतकरी ते कॉन्टॅक्ट करतात की मॅसेंजरवर चॅटही करू शकतात. तर ते फेसबुक चॅनलची लिंक इथे आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना काही महत्त्वाचे म्हणजे आता कांदा किती खराब आहे आणि किती शिल्लक आहे, नवीन कांदा, जुना कांदा किती शिल्लक आहे, या संदर्भातली माहिती बघायची असेल तर जॉईनच्या बटनावर क्लिक करून तुम्ही ते बघू शकता. तर महत्त्वाचा विषय, फार काही वेळ तुमचा घेणार नाही. महाराष्ट्रामध्ये सोमवारी बाजार सुरू झाला 27 ऑक्टोबर 25 रोजी, तेव्हा 2,45,000 आवक झाली.
मंगळवारी 2,65,000, बुधवारी 2,73,000, गुरुवारी 3,22,000, गुरुवारची आवक वाढलेली दिसली. शुक्रवारी 2,57,000 आणि शनिवारी आत्तापर्यंत म्हणजे साधारण दुपारी 4 वाजेपर्यंत 1 नोव्हेंबर रोजी 70,000 आवक आहे, ती अपडेट होईल. या सगळ्या आवकेमध्ये नाशिक जिल्ह्यामधनं सरासरी 1 लाखाच्या आसपास म्हणजे 90,000 ते 1,10,000 क्विंटलपर्यंत अशी आवक होत होती आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सरासरी 60 ते 70 हजार आवक कांद्याची ही दररोज झाली. यामध्ये बहुतेक कांदा हा जुना कांदा आहे, नवीन कांदा नाही आहे. आता ही आवक घटलेली आहे हे मी तुम्हाला सांगितलं. आता बाजारभाव काही बाजार समित्यांमध्ये 50% वाढलेले दिसले, ते कुठले आहेत ते आपण बघूया. आता माझ्या समोर जे आहे नाशिक जिल्ह्यातल्या बाजार समितीचा ॲनालिसिस आहे. 16 ते 23 आणि 24 ते 31 असे हे आठवडे आहे आणि याच्या संदर्भात जसा जसा आठवडा संपेल तसं आपल्याला आठवड्याचं चित्र क्लिअर होईल असं मी तुम्हाला सांगितलं होतं. चांदवडला 950वरनं 1368 गेले, 44% वाढ आहे. देवळ्यामध्ये 980वरनं 1425 गेले, 45% वाढ आहे. दिंडोरीच्या वणी बाजारामध्ये 1047वरनं 1463 गेले, साधारण 40% वाढ आहे. कळवणला 940वरनं 1232 गेले, 31% वाढ आहे. लासलगाव बाजार समितीमध्ये 1075वरनं 1483 गेले, जवळपास 37.95 किंवा 38% वाढ आहे. लासलगावच्या निफाड बाजारामध्ये 36% वाढ दिसून आली, 1050वरनं 1430. लासलगावच्या विंचूरमध्ये 51% वाढ दिसून आली, 970वरनं 1468. याच्यामध्ये शनिवारचे बाजारभाव धरलेले नाही, ते धरलं तर हे सरासरी दर वाढू शकतात. इथे एक फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे मल्हारश्री, तिची खाजगी मार्केट आहे. ते 905वरनं 1089 असं दिलेलं आहे, 20% वाढ तिथं दाखवत आहे. मनमाडला 1000वरनं 1246, 24ची वाढ आहे, 24%. नामपूर सटाण्यामध्ये 1053वरनं 1400 गेले, इथे जवळपास 33% वाढ आहे. नांदगाव बाजार समितीमध्ये 750वरनं 1200 झाले सरासरी, इथे 60% वाढ आहे. नाशिक बाजार समितीमध्ये 811वरनं 1275 गेले, इथे 57% वाढ आहे. पिंपळगाव बाजार समितीमध्ये 1111वरनं 1582 गेले, इथे 42% वाढ आहे. पिंपळगावच्या सायखेडा बाजार समितीमध्ये 31% वाढ आहे, 900वरनं 1187 झाले. सटाणा बाजार समितीमध्ये 940वरनं 1479 गेले, 57% वाढ आहे.
आणखी सिन्नर बाजार समितीमध्ये 950वरनं 1378 गेले, इथे 45% वाढ आहे. उमराणे बाजार समितीमध्ये 1051वरनं 1412 गेले, 34% वाढ आहे. आणि येवला बाजार समितीत 52% वाढ आहे, 750वरनं 1140 गेले. संपूर्ण राज्याचा विचार करता 976वरनं 1370, माफ करा, संपूर्ण नाशिक जिल्ह्याचा विचार करता 976वरनं 1370 असे बाजारभाव वाढलेले आहेत. आता आपण दुसऱ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये कुठल्या जिल्ह्याचे किती बाजारभाव वाढले किंवा घटले ते बघूया या आठवड्यामध्ये. काळ तोच आहे, साधारण 24 ते 31 म्हणजे ऑक्टोबरचा शेवटचा आठवडा. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 30% बाजारभाव वाढलेले आहेत, 954वरनं 1250 गेलेले आहेत. अकोलामध्ये 1.5% वाढले आहे, 1200वरनं 1218. अमरावतीमध्ये मात्र 1%, 1.25% घटलेले आहेत, 1369वरनं 1350 झालेले आहेत. बुलढाण्यामध्ये 1180 आहे. मागच्या आठवड्याची बाजारभावाची माहिती समजलेली नाही, त्यामुळे बाजारभाव वाढ घट कळू शकलेलं नाही. छत्रपती संभाजीनगरमध्ये 814वरनं 1217 आहे, साधारणपणे 50% वाढ आहे. चंद्रपूरमध्ये 3% वाढ आहे, 1840वरनं 1903 आहेत. धाराशिवमध्ये 1410वरनं 1303 आले, इथे मात्र 7.5% घट आहे. धुळे बाजार समितीत 824वरनं 1217, 47% वाढ आहे. जळगावमध्ये 800वरनं 995 किंवा 1000 धरूया, 24% वाढ आहे. कोल्हापूरमध्ये 957वरनं 980 गेले, ती 2.3% वाढ आहे. मुंबईमध्ये 1248वरनं 1436 गेले, इथे 15% वाढ आहे. नागपूरमध्ये 1601वरनं 1642, इथे जवळपास 2.5% वाढ आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये मी तुम्हाला सांगितलंच आहे ऑलरेडी. पुणे जिल्ह्यामध्ये 1098 वरनं 1398 गेले, 27% वाढ आहे. सांगलीमध्ये 1147 वरनं 1310 गेले, इथे 14% वाढ आहे. सातारा जिल्ह्यात 1255 वरनं 1265, इथे फार वाढ नाही आहे, साधारण 1% वाढ आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये 41% वाढ आहे, 912 वरनं 1291 पर्यंत गेलेत. आणि ठाणेमध्ये 1113 वरनं 1370 गेले, इथे 23% वाढ आहे. आता शेवटचा टप्पा, मी काही कांद्याच्या मुख्य बाजार समितीचे बाजारभाव वाचून दाखवतो, म्हणजे तुमचा फार वेळ जाणार नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आता कोल्हापुरामध्ये आज आहे किमान 500, जास्तीत जास्त 2000, सरासरी 1000, की कालच्यासारखी स्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आजचे म्हणजे 1 नोव्हेंबरचे बाजारभाव आहेत 600, 1300, 950. कराडमध्ये हळव्या कांद्याला 400, 1600, 1600. सोलापूरमध्ये लाल किंवा ज्याला आपण उन्हाळी कांदा आहे तो 100, 2400, 1100 असे आहेत. धुळेमध्ये 300, 1500, 900, <clears throat> sorry, जळगावमध्ये 377, 1600, 962. नागपूरमध्ये लाल कांदा किंवा उन्हाळी कांदा 1200, 1800 आणि 1650. वडूजमध्ये साधारण लाल कांद्याची, नवीन कांद्याची 40 आवक आहे, 1000, 2000, 1500 असे बाजारभाव आहेत. हिंगण्यामध्ये 1200, 2200, 1700 असे आहेत. अमरावतीमध्ये 1000, 3000, 2000 आहेत लोकल कांद्याला. सांगलीमध्ये 500, 2100, 1300 असे बाजारभाव आहेत. पुण्यामध्ये पिंपरीच्या बाजार समितीमध्ये 600, 1500, 1050 आणि मोशीला 400, 1500, 950. मंगळवेढ्यामध्ये 100, 1700, 1100. शेवगावला 1 नंबरच्या क्वालिटीला 1400, 2100 आणि 1400 असे बाजारभाव आहेत. सोलापूरला पांढरा कांदा 200, 3100, 1550 आहे. येवल्यामध्ये उन्हाळी कांदा 200, 1548, 1100 आहे. येवला अंदरसूल 150, 1500, 1100 आहेत. लासलगावला 600, 2500, 1550 आहे. सिन्नरच्या नायगाव बाजारात 200, 1657, 1500 आहेत. चांदवडला 301, 2056, 1680 आहे. मनमाडमध्ये 300, 1700, 1500 असे बाजारभाव आहे. पिंपळगाव बसवंतला उन्हाळी कांद्याचे बाजारभाव आहेत 500, 2700, 1700. इथे सरासरी वाढलेली आहे. सायखेडा बाजार समितीत 1150, 1100, 1725 आणि 1450 असे आहेत. भुसावळमध्ये 800, 1000, 1000 आहे. आता अनेकांनी विचारलं आहे की काही ठिकाणी 2-3 वक्कल किंवा 2-3 गाड्या हे बाजारभाव जास्त घेतात आणि मग ते बाजारभाव वाढवतात. पण आपण जे बाजारभाव सांगतोय ते सरासरी बाजारभाव वाढलेले आहेत हे आपण सांगतो आहोत. जास्तीत जास्त बाजारभाव आहे ते एकतर कांद्याचे उळे असतील, बियाणं असतील किंवा त्यामध्ये अनेक ठिकाणी कांदा खराब झाला आहे म्हणून बियाणांची मागणी वाढली अशी पण शक्यता आहे. पण सरासरी जो कांदा जातोय लासलगाव पिंपळगावला किंवा नाशिक जिल्ह्यामध्ये याचे पण दर वाढलेले आहेत, जो 900 रुपयांवर होता, जे आपण तुम्ही बघितलेलं आहे. तुमचे तरी पण काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला आणखी काही माहिती पाहिजे असेल तर तशा सूचना आणि तशी मागणी तुम्ही कमेंटमध्ये करू शकता. पुन्हा एकदा विनंती करतो, जे नवीन आहे त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे, शेअर करा. धन्यवाद.